राज्य शासनानं सेवा हक्क अधिनियमाअंतर्गत एक हजार सत्तावीस सेवा अधिसूचित केल्या आहेत. त्यापैकी पाचशे सत्तावीस सेवा आपलं सरकार पोर्टलवर उपलब्ध करण्यात आल्या आहेत. प्रशासकीय विभागांनी त्यांच्या सर्व अधिसूचित सेवा पोर्टलवर उपलब्ध करून द्याव्यात. यात दिरंगाई करणाऱ्या प्रशासकीय विभागांच्या प्रमुखाला दर दिवशी एक हजार रुपयांचा दंड लावण्याच्या सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्य सचिवांना केल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयामध्ये विविध सामाजिक क्षेत्रांची वॉर रूम बैठक पार पडली. सर्वसामान्य नागरिकांना देण्यात येणाऱ्या सुविधा लाभांच्या नियंत्रणासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या वापराद्वारे ट्रॅकिंग प्रणाली आणखी मजबूत करण्यावर भर द्यावा, असंही मुख्यमंत्री म्हणाले. या बैठकीत आदिवासी विकास विभागाच्या विविध योजना, आपलं सरकार पोर्टलवरील अधिसूचित सेवा, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांचं कार्यान्वयन, ॲग्रीस्टॅक उपक्रम यांचा आढावाही घेण्यात आला.